नमस्कार बालमित्रांनो, आज आपण छोटीशी गोष्ट या सदरात सुरेश वांदिले लिखित जिवंत पुस्तक या गोष्टीचं अभिवाचन करणार आहोत. अभिवाचक Shahir Shivaji Shinde. चला तर ऐकूया सुरेश वांदिले लिखित जिवंत पुस्तक. आज मी की नाही माझ्या जन्माची गोष्ट सांगणार आहे. माझा जन्म झाला 85 लक्ष दशलक्षापूर्वी. कधी? 85 लक्ष दशलक्षापूर्वी. दचकलात ना? दचकू नका, कारण पुढे अनेक अशा गोष्टी येतील. तुमच्यापेक्षा मी खूप म्हणजे खूपच सिनियर बरं का. माझा जन्म झाला तेव्हा मिस्टर डायनासोर हे शेवटचा श्वास घेत होते, म्हणजे जवळपास नष्टच झाले होते म्हणा ना. ते गेले नि मी आले असं तुम्ही म्हणू शकता. मिस्टर डायनासोरांनी बराच काळ या पृथ्वीवरती राज्य केलं, पण आमच्या 19,000 प्रजाती असतानाही आम्ही राज्यबीज स्थापन करण्याच्या भानगडीत पडलो नाही. 150 ते 200 दशलक्ष वर्षापूर्वी आमचे पूर्वज असलेले दोन पतंग म्हणा किंवा पाकोळ्या त्यांच्या मूळ प्रजातीच्या कीटकापासून दूर झाले. मग या पतंगाची उत्क्रांती होत आजचे स्वरूप आम्हाला लाभले. आमचे पूर्वज असलेल्या पतंगांची दृष्टी फारच क्षीण होती. त्यांचा सगळा भर हा गंध किंवा वासावर, पण आमची दृष्टी मात्र विलक्षण तेज बरं का. आमच्या जीवन प्रवासात दृश्य स्वरूपातले संकेत महत्त्वाचे ठरतात, त्यामुळेच आम्ही आकर्षक असतो. आमच्या शरीरावरच्या आकर्षक रंगामुळे शत्रूपासून आमचा बचाव होतो.
आम्ही थंड रक्त प्रकारातील असल्याने आमच्या शरीरावरील काळ्या रंगामुळे शरीराचं तापमान सुयोग्य राखण्यासाठी मदत होते. आमच्यातील काही प्रजातींनी चित्तवेधी किंवा मोहक गुणधर्म स्वतःमध्ये विकसित केलेत बरं का. शत्रूने हल्ला केल्यास ही आमची प्रजाती स्वतःभोवती रासायनिक थर निर्माण करू शकते. आमच्यातील काही प्रजाती इतर कीटक किंवा पक्ष्यांसाठी विषारीच ठरतात बरं का. ते या प्रजातीजवळ जाऊ लागले की त्यांचा बंदोबस्त झालाच म्हणून समजा. विषारी वृक्षावर खातपीत असणारं या प्रजातीचं सुरवंट समजा एखाद्या पक्षानं मटकावलं तर ते त्याला पचवणं अशक्य जातं. आमच्यातील काही प्रजाती विषारी नसतात, पण त्या एखाद्या विषारी प्रजातीचं रूप काही क्षणासाठी घेऊ शकतात. काही प्रजाती विषारी प्रजातीच्या आवाजाची नक्कल करू शकतात. आम्ही जेव्हा उडतो तेव्हा अनेक प्रकारच्या खुणा करतो किंवा इशारेही देतो. आमची रंगसंगती हा एक इशाराच असतो बरं का. उडण्याच्या विविध पद्धतीसुद्धा वेगवेगळे इशारेच असतात. काही हळूवार उडतात तर काही वेगाने उडतात, काही सरळ रेषेत तर काही वक्र पद्धतीने उडतात. आमच्यातल्या काहींना त्यांचा सामाजिक गट बरोबर ओळखता येतो. लिंबू किंवा संत्र्यांच्या झाडावर सुरवंट असतो. लहान असताना त्याचा रंग पक्ष्यांच्या विष्ठेसारखा असतो. त्यामुळे भुकेलेले पक्षी हे त्यापासून दूर राहतात. हे सुरवंट मोठे झाले की त्यांचा रंग बदलतो. अशा अनेक गमती जमती आहेत. म्हणूनच आमचा अभ्यास संशोधकांसाठी महत्त्वाचा ठरला आहे. या पृथ्वीवरचं जीवन कसं कसं उत्क्रांत होत गेलं हे सांगणारं आम्ही जिवंत पुस्तकच ठरलोय.
तर मघापासून आम्ही आम्ही जे चाललंय ना, ते आम्ही कोण हा प्रश्न तुम्हाला पडला असणार. तर आम्ही म्हणजे फुलपाखरू, इटुकले पिटुकले फुलपाखरू, पण जीवनाच्या उत्क्रांतीचा भले मोठे शास्त्र घेऊन वावरणारे. जेव्हा तुम्ही आम्हाला पकडायला जाल तेव्हा ही बाब लक्षात ठेवा म्हणजे झालं. समजलं ना आम्ही कसे जिवंत पुस्तक आहोत ते? बाय.